रवी आणि सीमा यांच्या लग्नाला आता 25 वर्ष होणार असतात. रवी तिला सांगतो, मी तुला एक छानसं सरप्राईज देणार आहे, सो तू काय देणार मला? ती म्हणाली, मी तुम्हाला एक पत्र देणार आहे. माझी कितीतरी वर्षांची इच्छा होती पण कधी जमले नाही. रवी हसला आणि म्हणाला, माझी बायको अगदी सायको झाली आहे. त्याने तिच्याकडे बघितले तर नाक अगदी रागाने लाल झाले होते. लगेच त्याने सीमाला प्रेमाने मिठी मारली आणि ती लाजत म्हणाली, आहो मुले मोठी झालीत आता आणि 3 दिवसांनी लग्नाचा वाढदिवस आलाय. मुलांनी मस्त अरेंजमेंट केली होती. काका, काकू, मावशी, मामा, आत्या या सर्वांना बोलवून मुलांनी छान सरप्राईज दिलं. दोघांनीही केक कापला आणि जवळ जेवणाची ऑर्डर दिली होती तिथेच जाऊन जेवले सगळे. आणि जवळ राहतात असल्यामुळे सगळे आपापल्या घरी गेले. रवीने सीमाला सांगितले. त्याने छान हार दिला तिला आणि तो तिच्याकडे बघत होता. त्याला वाटले चेष्टा करत असेल, कशाला लिहिते पत्र वगैरे, म्हणून त्याने विषय काढलाच नाही. ती मनात म्हणाली, आजचा दिवस खूप छान गेलाय, जाऊ दे, उद्या सकाळी देऊ. आणि ते झोपी गेले. सकाळी उठून रवीने बघितले तर काय, एक गुलाब आणि त्याखाली बायकोची लिहून ठेवलेली पत्र. त्याने वाचायला घेतले. प्रिय नवरा, आपले लग्न ठरले आणि आपल्या भेटीगाठी सुरू झाल्या. सुरुवातीचे दिवस आठवले की अजूनही मी मोहरून जाते. सगळ्यात पहिली तुझी भेट, तुझा स्पर्श, तुझी मिठी आणि आपली पहिली डेट आणि तू मला दिलेली पहिली भेट. हळूहळू दिवस सरत गेले आणि आपण लग्नबंधनात अडकलो. नवरदेव आणि नवरी झालो. सगळे कौतुकाचा वर्षाव करत होते. आपण जणू उत्सवमूर्ती होतो. पण दुसऱ्या दिवशीच मी बायको झाले आणि तू मात्र अजूनही नवराच आहेस. हळूहळू मला तू सायको म्हणू लागलास. तेव्हा वाटत होतं बोलावे, तुला खरंच कधी माझ्या बाजूने विचार केलास का रे? सासर आणि माहेर यातला फरक तुला कळेल का? जिथे आपण आपली वयाची 20-25 वर्ष घालवतो ते सर्व नाती, नाव, आडनाव सगळं काही बदलून जाते एका दिवसात, एका क्षणात. तुझं ते सगळं माझं म्हणायचं, पण हे मीच का असा विचार खूप वेळा मनात येऊन गेला. सुरुवातीला चिडचिड होत होती, नंतर सवय झाली. मग कुठेतरी वाचले, एक स्त्री एवढा पुरुष कधीच खंबीर नसतो. म्हणून तर आपल्या माणसांना सोडून दुसऱ्या घरात साखरेप्रमाणे विरघळणारे तिलाच जमतं आणि तिलाच जमणार.
सुंदर, कोमल, नाजूक, धोरणी, व्यावहारिक, प्रेमळ, खंबीरपणे नेतृत्व करणारी, योग्य ते संस्कार देऊन आदर्श नागरिक घडवणारी, प्रत्येक कसरतीत कौशल्याने पार पाडणारी, स्वतःबरोबरच कुटुंब, समाज, देश आणि राष्ट्र याचा विकास आणि विचार करणारी सुंदर आणि अप्रतिम कलाकृती म्हणजे स्त्री. तुला कधी समजवायला गेले की तू माझीच खिल्ली उडवायचास की तुमचे बरे आहे, तुम्हाला सर्व दोन दोन मिळतं, दोन हक्काची घरं, दोन आई वडील. पण खरं सांगू का तुला, हे सर्व मिळतं का? लहानपणापासूनच परक्याचे धन म्हणून वाढवले जाते. सासरी आल्यावर परक्याची लेक असे बोलले जाते. पण दोन्ही घरी मात्र तुझाच मान. सासरी तर तुझ्या शब्दाला केवढी किंमत, तुझाच रुबाब. तरी एक दिवस झाला की तुला तिथेच करमत नाही. कसे राहतो? तुझ्या सर्व माणसांना आपले मानते, तुझी सर्व नाती माझी मानते. तुझं मात्र तसं नसतं रे. असो, शेवटी सून आणि जावई हा फरक राहणारच नाही का? आणि तुला आता तो लवकरच अनुभवायला मिळणार आहे, कारण आपली तनू आता मोठी झाली. थोडे दिवसांनी तिचे लग्न होईल. पण नेहमीच तुझे पारडं मात्र जड. 9 महिने मी लेकरू वाढवायचं, त्रास सहन करायचा, कळा सोसायच्या आणि बाळ झालं की नाव मात्र तुझे. त्यातून काही चांगले झाले की लगेच बापावर गेले हो असं बोलतात. मनात वाटतं आई कशाला आहे मग. खूप राग यायचा मला, पण हळूहळू सगळ्याची सवय झाली. सगळे सांभाळलं रे तुझं पिल्ले, तुझा संसार. मधून म्हणून तुझा म्हणते, कारण चुकून काही राहिलं की नेहमी बोलतोस रे, नाहीशी हो माझ्या घरातून. माहिती आहे रागात बोलतोस, पण ते खरं नसलं तरी दुखवले जाते रे मी. पण खरंच सांग ना, माझं घर कुठलं रे? बापाने परक्याचे धन म्हणून वाढवलं आणि तेच घर आता तुझं म्हणून पाठवणीच्या वेळेस सांगितलं आणि तू असं बोललास की खचून जाते रे मी. तुझ्या या संसारात माझे महत्त्व काहीच नाही का रे? तुझे ठरवलेले प्रोग्राम तू माझ्यासाठी कधीच बदलला नाहीस रे. पण हे मला वेडी आशा आहे की तू कधीतरी बदलशील माझ्यासाठी, कारण मी माझे आयुष्यच बदलून टाकलं आहे तुझ्यासाठी. तू म्हणजे माझं आयुष्य आहेस. माझी प्रत्येक गोष्ट तुझ्याशी सुरू होते आणि तुझ्याजवळ संपते. हे खरंच कधी कळणार तुला? कधीतरी माझ्या जागी येऊन बघ, विचार करून बघ, प्रेमाने बोलून बघ. आता आपल्या लग्नाला 25 वर्ष झाली तरी मनात येतं माझ्या. सांग कधी कळणार तुला भाऊ माझ्या मनातले? नाहीतर जेव्हा कळेल ना तेव्हा खूप उशीर होईल. थोडी सेंटिमेंटल आहे मी, पण कुणासाठी?
अरे तुझ्यासाठीच ना. पण तुला ते कळलं नाही. आयुष्यात देऊन उपयोग नाही रे मला. काही क्षण दे दिवसातले. तुझ्या या अशा वागण्यामुळे कुठे मी मनाला प्रेमाने साथ दे. कोणतेही नातं एकतर्फी नसतं रे. नवरा बायकोचं तर नाहीच. त्या नात्याला काहीच अर्थ नसतो. अजूनही वेळ गेली नाही. माझे वेडे मन तुझी वाट बघतंय रे. मनापासून साथ देऊन बघ. तुझीच सायको बायको. रवीला खूप भरून आले. तो म्हणाला, सीमा मला माफ कर गं. मी कायम गृहीत धरून राहिलो तुला. पण आता राहिले ते सर्व क्षण देणार रे मी तुला. आणि तिच्या हातात सिंगापूर आणि मलेशियाचे टूरचे पॅकेज दिले. म्हणाला, आपण दोघंच जायचं सेकंड इन हनीमून. मॅडम तयारी करायला घ्या. सीमा लाजली आणि त्याच्या मिठीत विसावली. त्याने अलगद ओठांवर ओठ ठेवले आणि तिला तिचा पहिला रवी मिळाला आणि पन्नाशीत त्यांच्यामधलं प्रेम परत जवान झालं. धन्यवाद. सबस्क्राईब करा.